मी आज तुम्हाला झटपट दोन मिनिटामध्ये खजुराची चटणी गोड आणि तिखट बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हे दीडशे ग्राम खजूर घेतला आहे, बिया काढून बारीक करून घेतला आहे आणि एकदम म्हणजे काहीच राहिलेले नाही बी, बघा पूर्ण हे करून घेतली. आणि मी लसूण हे घेतली आहे, सहा पाकळ्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि ही गोड आणि तिखट असल्यामुळे मुलं पण आवडीने खातात, म्हणून मी लसूण थोडी टाकलेली आहे, जास्त टाकलेली नाही आहे. मी आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खजूर सोललेले आणि बारीक केलेले टाकते, लसूण टाकते त्याच्यामध्ये. ही बारीक करून घेतली आहे का झटपट वाटली जाईल पटकन, म्हणून बारीक करून घेतली आहे. याच्यामध्ये आता मी साधारण पाऊण चमचा मी मसाला घेतला आहे, मसाला टाकते. तुम्हाला जर जास्त तिखट हवी असेल तर तरी पण करू शकता. आणि ह्याच्यामध्ये आता पाव चमचा मी मीठ टाकलं आहे. हे बघा, हे आता पाणी न घालता मिश्रण आता मिक्सरमध्ये वाटायचं आहे आपल्याला. ही बघा खजुराची चटणी वाटून झालेली आहे आणि ह्याला वास पण छान येतो. आणि ही खजुराची चटणी लहान मुलांना चपातीबरोबर, भाकरीबरोबर, पावाबरोबर पण खाऊ शकतात. आणि ही पौष्टिक आहे, खजूर हा पौष्टिक आहे, त्याच्यामुळे ही वा चटणी तुम्ही पटकन वाटून देऊ शकता. आणि तुम्ही वाटून बघा, खाऊन पण बघा कशी लागते, छान अगदी चटणी लागते. आम्ही नेहमी करतो.